Halwa Masa खाण्याचे फायदे. नमस्कार, आज आपण हलवा मासेविषयी माहिती घेऊया. Halwa Masa हा खायला खूप चविष्ट आणि त्याच्यापासून भेटणारे विटामिन पण खूप असतात. Halwa Masa हा वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो, जसं ब्लॅक पॉम्फ्रेट म्हणता, सरंगा म्हटला जातो त्याला, असे खूप वेगवेगळे नावं आहेत. भारतातल्या जवळजवळ सर्व किनारपट्टीवर आपल्याला मिळतो आणि कोकणात असो किंवा आपल्या मुंबई किनारपट्टीत तो मुबलक प्रमाणात मिळतो. किंवा पश्चिम किनारपट्टीच्या खडकांवर मोठ्या प्रमाणात मिळतो, नंतर कोकण किनारपट्टीत मिळतो, आपल्या मुंबई साईडला मिळतो. जवळजवळ हा भारतातल्या सर्व किनारपट्टीवर मिळू शकणारा मासा आहे आणि खायला खूप चविष्ट मासा असा आहे. त्याच्यापासून भेटणारे विटामिन्स पण खूप आहेत, जसं की ओमेगा 3 आहे, विटामिन्स डी आहे, B12 आहे, नंतर कॅल्शियम मिळतं, लोह, जस्त, मॅग्नेशियम, आयोडीन हे मुबलक प्रमाणात असतं. Halwa Masa खाण्याचे फायदे: मेंदू चांगला काम करतो, हृदयाचं कार्य सुरळीत राहते, आपली जळजळ कमी होते, कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणात मिळतं म्हणून हाडाची वाढ होते, हाडं मजबूत होतात. आणि Halwa Masa हा आपण प्रत्येक वयोगटात आपण खाऊ शकतो आणि हा असा मासा आहे की तो 12ही महिने आपण खाऊ शकतो. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, आपण 12ही महिने Halwa Masa खाऊ शकतो. फक्त कोणी खाऊ नये, गरोदर महिला किंवा पेशंट असतील तर त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार खाऊ शकता. बाकी इतर सर्वसाधारणपणे सर्व खाऊ शकता. असा मासा आहे, खायला एकदम चविष्ट आणि पचायला एकदम हलका मासा असा आहे. Halwa Masa हा समुद्रातही असतो आणि तो गोड्या पाण्यातही त्याची मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. गोड्या पाण्यातला हलवा आणि समुद्रातला हलवा दोघांमध्ये फरक असा आहे, समुद्रातला हलवा हा पूर्ण एका कलरचा असतो, या तर पूर्ण ब्लॅक असेल किंवा राखाडी कलरचा असेल. आणि गोड्या पाण्यातला जो हलवा असतो तो एक रेडिश कलर असतं, थोडं ब्लॅकिश असतं, व्हाईट कलर असतं, असे 2-3 कलर त्याच्यात मिक्स असतात. Halwa Masa आपण फ्राय पण करू शकतो आणि करीमध्येही यूज करू शकतो. करीमध्ये आपण त्याचं डोकं वापरणं चांगलं असतं, कारण त्याच्यापासून मेंदूचे आरोग्य सुधारते. हलवा हा दिसायला जरी पॉपलेट सारखा असला पण दोघांची प्रजातीही वेगवेगळी असते.